आपण बघू शकतो का हा जो बिबट्या आहे, हा बिबट्या चांदुर रेल्वे तालुक्यातील मांडवा या ठिकाणी आढळला असता आपण थेट पाहू शकतो का हा जो बिबट आहे हाच तो बिबट. तर आपण बघू शकतो हा जो बिबट्या आहे, आता हा बिबट्या परतवाडा या ठिकाणी त्याला ने नेण्यात येत आहे आणि हाच तो बिबट आज अमरावती जिल्ह्यातील चांदुर तालुक्यातील मांडवा या शेत शिवारात आढळलेला आहे. आपण बघू शकतो हाच तो बिबट हा पूर्णपणे थोडाफार जखमीसुद्धा झालेला आहे आणि जखमी अवस्थेत त्याला आता परतवाडा येथे त्याच्यावर उपचार करता तो त्याला नेण्यात येत आहे. आणि हा बिबट थेट आपण बघू शकतो थेट एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राच्या माध्यमातून. आज संपूर्ण अमरावती जिल्ह्यासह शहरामध्ये एकच चर्चा आहे का मांडवा परिसरात बिबट आढळला, काय सांगाल तुम्ही? आणि आपल्यासोबत वनपरिक्षेत्र अधिकारी बी आर पवार साहेब आहेत, त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया.
मौजा मांडवा येथील विनोद माहुलकर यांच्या खाजगी शेतामध्ये दुपारी अडीच वाजेदरम्यान एक नर बिबट जखमी अवस्थेत आढळून आल्याबाबत माहिती मिळाली. परिक्षेत्रातील कर्मचारी व रेस्क्यू टीमच्या मदतीने त्याला फिजिकली ताब्यात घेण्यात आले. चांदूर रेल्वे येथे आणून मयूर डॉक्टर मयूर थूल, पशुधन विकास अधिकारी यांच्याकडून त्याची प्राथमिक उपचार उपचार करून घेतले व त्यांच्या शिफारशीनुसार विभागाचे T T C centre Paratwada येथे त्याला पुढील उपचारासाठी घेऊन जा घेऊन जात आहे.
आणि साहेब, तो एकंदर किती वर्षाचा बिबट असेल?
एक एक वर्षाचा आहे साहेब.
एक वर्षाचं.
एक वर्षाचा नर बिबट आहे आणि जखमी त्याला जखमी असल्यामुळे त्याला प्राथमिक उपचार करून T T C centre Paratwada येथे घेऊन जात आहे.
हां. आणि आता तुम्ही त्याला परतवाड्यामध्ये समजा फॉरेस्ट ऑफिसमध्ये घेऊन जात चालले आहे का?
हा आमचा विभागाचा तिथं वन्यप्राण्यांकरता जो एक दवाखाना आहे T T C transit centre म्हणून, ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर म्हणून, तिथं त्याला पुढील उपचारासाठी घेऊन जात आहे.
एकंदरीत ही घटना किती वाजताची आहे साहेब?
अडीच वाज अडीच वाजता, दुपारी अडीच वाजताची.
आणि तुम्हाला या घटनेची माहिती कोण दिली?
मला तर माझे वनरक्षक यांनी फोन केला, पण त्यांना जे स्थानिक शेतकरी होते त्यांनी त्यांना फोनद्वारे सा माहिती दिली. मी पंधरा ते वीस मिनिटात तिथं पोहोचलो, वीस ते वीस वीस पंचवीस मिनिटात, आणि त्याला ताब्यात घेऊन चांदूर रेल्वे येथे आणून उपचार करून आता सध्या निघत आहे.
अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील मांडवा या ठिकाणी एक बिबट आढळला आणि एक बिबट म्हणजे ते एक वर्षाचं बिबट होतं, हे सुद्धा संपूर्ण माहिती आपल्या इथं आपल्या येथील पवार साहेब यांनी आपल्या थेट एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला दिली आहे. तर बघत राहा एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.